Vidhya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी rakshabandhanspecial नारळाच्या वड्या बनवणार आहे. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत देखील शेअर करणार आहे. तर मी इथे साहित्य घेतलं आहे, तर आपण ते बघूया. तर मी इथे दोन नारळाचा किस काढून घेतलेला आहे. इथे साखर घेतली आहे, तूप घेतलं आहे, काजूची पावडर आहे आणि तुकडे आहेत, बदामाचे तुकडे आणि पावडर आहे आणि सजावटीसाठी थोडे गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि वेलचीची पूड आहे. इथे मी नारळाचा चव घेतला आहे, जवळजवळ तो दोन नारळाचा आहे आणि अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. आणि साखर इथे मी चारशे ग्रॅमपेक्षा थोडी कमी आहे, कारण थोडे कमी गोड वड्या मी करणार आहे. तर चला आपण बघूया, सुरुवात करूया रेसिपी.
तर मी इथे नारळाचा किस कसा बनवला आहे ते तुम्हाला सांगते. पहिले मी नारळाच्या कवड्यांच्या पाठील काळा भाग पिलरच्या सा सहाय्याने तो काळा भाग काढून टाकला आहे आणि ते थोडे थोडे तुकडे करून आपण इथे मिक्सरला लावून पल्स मोडवर कमी जास्त करून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे बारीक करून.
तर इथे आपण दोन चमचे तूप घालून घेऊया. तूप घातल्यामुळे हे नारळाचं किस खाली पॅनला चिकटणार नाही आणि गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आणि स्लो गॅसवरच सुरुवातीला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हे चव खाली पॅनला चिकटणार नाही.
तर हे मिश्रण मी दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेतलं आहे आणि त्यातलं थोडं मॉइश्चर कमी झालं आहे आणि आता इथे मी साखर घातली आहे. साखर घालून आपल्याला हे चांगलं चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं आहे, कारण आता इथे साखरेला पाणी सुटणार आहे, त्यामुळे मॉइश्चर तयार होणार आहे. इथे मी दूध घेतलं आहे, मगाशी साहित्यामध्ये सांगायला विसरून गेले मी. आता आपल्याला ते दूध पण लागणार आहे. आता परत मी हे चार ते पाच मिनटं परतून घेतलं आहे आणि आता आपण इथे दूध घालून घेऊया. दूध घालून देखील आपल्याला चार ते पाच मिनटं लागणार आहेत मिश्रण घट्ट व्हायला आणि आपला गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर ते पॅनला चिटकू शकतं. चार ते पाच मिनटं झाली आहेत. आता हे बघा, मिश्रण दूध सगळं आटलं आहे. आता आपलं मिश्रण कसं रेडी आहे ते चेक करूया. एका डिशमध्ये थोडंसं काढून घेतलं आहे मी, त्याची गोळी व्हायला पाहिजे. जर गोळी होत असेल तर ते आपलं रेडी आहे, पण इथे बघा गोळी होत नाही आहे, तर अजून आपल्याला चार ते पाच मिनटं मिश्रण परतून घ्यावं लागणार आहे.
दोन मिनटं मी दोन मिनटांनी मी परतून घेतलं आहे मिश्रण. आता आपण परत एकदा एका डिशमध्ये काढून बघूया त्याची गोळी होते की नाही ते. तर बघा इथे त्याची गोळी झालेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण रेडी आहे. तर आता आपण गॅस बंद करून ठेवू आणि एका प्लेटला तूप लावून त्या प्लेटमध्ये आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया. या प्लेटला आता मी तूप लावत आहे. चांगलं व्यवस्थित पूर्ण प्लेटला हे तूप ग्रीस करून घेऊया आणि हे मिश्रण ह्याच्यामध्ये सेट करायला थापून घेऊ. हे मिश्रण आपण चांगलं स्पूनच्या किंवा दुसऱ्या एका भांड्याने सेट करून घेऊया. हे बघा, मी आता व्यवस्थित सेट केलं आहे आणि आता आपण इथे वेलची पावडर घालून घेणार आहोत. काजूची पावडर आणि काजूचे थोडे काप घालणार आहोत. बदामाची पावडर आणि बदामाचे काप घालणार आहोत आणि सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या इथे सजावटीसाठी मी टाकणार आहे. आणि आत्ताच आपल्याला इथे वड्या पाडून घ्यायच्या आहेत गरम असतानाच आणि दहा मिनटं सेट करायला ठेवायचं आहे. वड्या पाडून आपल्या झालेल्या आहेत आणि दहा मिनटं झाली आहेत. आपण वड्या सेट करायला ठेवल्या आहेत. आता इथे आपण बघूया वड्या कशा झाल्या आहेत त्या. हे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. आतून एकदम सॉफ्ट आहेत, जास्त कडक पण नाही झाले आहेत. तर अशा प्रकारे ह्या नारळाच्या वड्या झाल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.